श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 111 ते 114. विठ्ठलपंत माध्यांनी परतलेत. आज संकष्टी चतुर्थी म्हणून विठ्ठलपंत गणेश मंदिरात गेले होते. त्यांनी अथर्व शीर्षाची 108 पारायणं केली होती. श्री गणेशाची मनोभावे पूजा केली होती. गणरायाची करुणा भाकली होती. विठ्ठलपंत प्रसन्न मुद्रेने आपल्या पर्णकुटीकडे येत होते. त्यांच्या अंतःकरणात एकच विषय झऱ्यासारखा निनादत होता. भगवान श्रीकृष्णाचं मानवी रूप किती तेजपुंज असेल. विठ्ठलपंत आपल्याच नादात चाललेले होते. तेवढ्यात शिवगणात सामील झालेल्या सिद्धोपंतांनी त्यांना हाक मारली. विठ्ठलपंत एकदम चपापले. विठ्ठलपंत, या मार्गाने जाऊ नका. चार कर्मठ ब्राह्मण हातात काठ्या घेऊन तुमच्या नेहमीच्या जाण्याच्या मार्गावर वाट पाहत उभे आहेत. ज्या ब्राह्मणांना नागाने दंश केला होता त्यांचे ते नातेवाईक आहेत आणि ते तुम्हाला ठार मारण्यासाठी उभे आहेत. मी दाखवतो, त्या मार्गाने चला. विठ्ठलपंतांनी मार्ग बदलला आणि ते सिद्ध बेटावर माध्यांनी परतले होते. विघ्नहर्त्या गणेशांनी आपल्यावरचं प्राणसंकट निभावून नेलं याची विठ्ठलपंतांना खात्री पटली होती. त्यांनी रुक्मिणीला सगळा वृत्तांत कथन केला. रुक्मिणीची काळजी आणखीनच वाढली. ती म्हणाली, नाथ, गणरायाची कृपा झाली म्हणून तुम्ही वाचलात. आणखी काय काय सोसावं लागणार आहे कुणास ठाऊक. रुक्मिणीने विठ्ठलपंतांना दूध दिलं, केळी खायला दिली आणि म्हणाली, नाथ, येत्या गुरुवारी कृष्णाष्टमी आहे. अवघे 4 दिवस उरलेले आहेत. तुम्ही आता हे 4 दिवस कुठेही बाहेर जाऊ नका. सकाळी परसदारी एक तेजपुंज स्त्री आली आणि तिने मला गीतेची ही भूर्जपत्र दिली आहेत आणि म्हणाली, तू आणि विठ्ठलपंत दोघं मिळून ही गीता वाचा. नाथ, तुम्ही ही गीता वाचली आहेत का? विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, तू भाग्यवान आहेस. ती तेजस्वी स्त्री म्हणजे साक्षात पार्वती माता होती. तू ही भूर्जपत्रे स्वतःच वाच. तुझ्या उदरात वाढणाऱ्या बाळावर गीतेचे संस्कार होतील. रुक्मिणी हळूहळू उठली आणि चुलीपाशी आली. चंद्रोदयाची वेळ झाली होती. श्री गणेशाला नैवेद्य दाखवण्यासाठी काय पदार्थ करावा याचा ती विचार करायला लागली. विठ्ठलपंतांवरचं प्राण संकट या विघ्नहर्त्याने दूर केलं ही कृतज्ञ जाणीव ठेवूनच रुक्मिणी चुलीपाशी आली होती. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा असं रुक्मिणीच्या मनात केवळ होतं. तोच रुक्मिणीला पावलांचा आवाज ऐकू आला. दरवाजातून उमाबाई येत होत्या. त्यांच्या हातात तबक होतं आणि त्यात 21 मोदक होते. रुक्मिणीला आश्चर्य वाटलं. ती काही बोलणार इतक्यात शिवगणात सामील झालेल्या उमाबाई म्हणाल्या, त्यांनी मला वाटेत घडलेला प्रसंग जेव्हा सांगितलं तेव्हा मी क्षणभर घाबरलेच. विठ्ठलपंतांचा जीव गणरायानेच वाचवला आणि म्हणूनच हे 21 मोदक मी आणलेत. रुक्मिणी, विघ्नहर्त्याला या 21 मोदकांचा नैवेद्य दाखव आणि मगच उपास सोड. एवढं म्हणून उमाबाई लुप्त झाल्या. रुक्मिणीला खूप बरं वाटलं. विठ्ठलपंतांनी गणेशाला नैवेद्य दाखवला, आरती केली आणि सर्वजण जेवायला बसले. बाहेर ढग आलेले होते. चंद्राचं दर्शन झालंच नाही, पण निवृत्तीच्या माथ्यावर चमकणाऱ्या चंद्राने रुक्मिणीला प्रसन्न आणि शांत दर्शन दिलंय. रुक्मिणी मनोमन सुखावली आहे. रात्र कोंदाटू लागली. रुक्मिणी हातात भूर्ज पत्रे घेऊन गीता पठण करायला बसली आहे. शेजारी निवृत्ती मांडी घालून बसलाय. संपूर्ण रात्र रुक्मिणी जागी होती आणि तिने पूर्णपणे गीता वाचली. गीता पूर्ण झाल्यावर रुक्मिणीच्या उदरात शंखनाद झालाय. खोलीत चंदनगंध सुटला. रुक्मिणीला काहीच कळेना. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले आणि म्हणाले, रुक्मिणी, हे 4 दिवस तू अजिबात हालचाल करू नकोस. तुझा योगक्षेम मीच पाहीन, काळजी करू नकोस. शांत राहा, स्थिर राहा, मन शांत ठेव. अष्टमीच्या रात्री ज्ञानोदय होईल. 4 दिवस रुक्मिणी पर्णकुटीच्या बाहेर पडलीच नाही. तिला हालचाल करणं जड जायला लागलं होतं. छोटा निवृत्ती आईजवळ बसलेलाच होता. निवृत्तीचा प्रत्यक्ष सहवास रुक्मिणीला आनंददायीच होत होता. विठ्ठलपंत गाईचं दूध काढीत. केवळ दुधाच्याच आहारावर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी प्रत्येक दिवस आनंदात काढत होते. रुक्मिणीच्या पोटातला महाविष्णूचा अंश दुधावर वाढत होता. रुक्मिणी खूप समाधानात होती. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने तिला सांगितलं होतं की कसलीही काळजी करू नकोस, आणि म्हणूनच रुक्मिणी अतिशय निवांत होती. तिला गीतेतला श्लोक आठवत होता. प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते, प्रसन्नतेतसो ह्याशु वृद्धिः पर्यवतिष्ठते. रुक्मिणीला अनुभवाने हे ज्ञात झालं होतं की एकदा का चित्त प्रसन्न झालं, चित्तात अष्टौ प्रहर समाधान दाटून आलं की मानवी जीवनातल्या सर्व प्रकारांच्या दुःखांचा नाश होतो. दुःख मग कुठल्याच वळणावर भेटत नाही. चित्त प्रसन्न असणारे योगी पुरुष जे असतात ते परमात्म स्वरूपात चटकन स्थिर होतात. ते फक्त परमेश्वराचं चिंतन करतात. रुक्मिणी अहोरात्र फक्त परमेश्वराचं चिंतन करायची. तिला दुसरं काही सुचतच नसायचं. तिला आता श्रीकृष्णाचं दर्शन हवं होतं. कांबळ्यावर पडल्या पडल्या ती ती फक्त श्रीकृष्णाचं चिंतन करायची. गेले 4 दिवस केवळ ओंकार हाच ध्वनी तिच्या उदरात घुमत होता याची तिला जाणीव होत होती आणि म्हणून तर ती पूर्णपणे समाधानात होती.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हा जप रुक्मिणीच्या मुखात अखंड होता. शिव तर तिच्या कुशीत होता, विष्णू तिच्या उदरात होता. रुक्मिणी एकदम तृप्त होती, समाधानी होती. ती फक्त श्रावण वद्य अष्टमीची वाट पाहत होती. श्रावण वद्य अष्टमीची पहाट हलकेच उमलली. वेलीवरल्या सर्व कळ्यांना जाग आली. फुलांमधला गंध वाऱ्याबरोबर चहू दिशांना पसरलाय. प्राजक्ताची फुलं देठाशी लालीलाल झाली. सृष्टीचं आनंद नृत्य सुरू झालं. बाहेर पाऊस कोसळतच होता. रुक्मिणीच्या पोटात कळा सुरू झाल्या होत्या. आनंद पर्वाला सुरुवात झाली होती. काळ्या भोर मेघांचा पखवाज आकाशात घुमू लागला होता. विजांचं तांडव नृत्य सुरू झालं होतं. आकाशात सकाळपासून देवांची गर्दी झाली होती. सिद्ध बेटावर शिवगण हजारोंच्या संख्येने गोळा झाले होते. विठ्ठलपंत शांत होते. छोटा निवृत्ती तर आईपाशीच बसलेला होता. शिवगणात सामील झालेल्या सिद्धोपंत आणि उमाबाईंची तर तारांबळ उडालेली होती. दुपारनंतर काळे भोर ढग पांगलेत. ऊन पावसाचा झिम्मा सुरू झाला. दोन्ही क्षितिजांना कवेत घेत इंद्रधनुष्य आकाशात प्रकट झालंय. सायंकालीन वारे वाहू लागलेत. अंगणातली गाय हंबरू लागली. तिला कृष्ण चाहूल पहिल्यांदाच लागली. गोकुळात असताना श्रीकृष्णाने ह्याच गाईचं दूध काढलं होतं. त्याची आठवण त्या गाईला झाली. कृष्णाच्या अंगाचा सुवास तिने इतकी युग जपून ठेवला होता. तो सुवास तिला आकाशातून यायला लागला. रात्र कोंदाटू लागली. भगवान श्रीकृष्णाने आपला रथ सिद्ध केलाय. तो पृथ्वीवर यायला उत्सुक झाला होता. मध्यरात्र झाली. स्वर्गातल्या घंटांचा नाद सुरू झाला. भगवंतांनी आपला पांचजन्य शंख वाजवला. रथाच्या चारही घोड्यांना कळलं की आता आपल्याला आळंदीतल्या सिद्ध बेटावर जायचं आहे. क्षणात तो कृष्णरथ सिद्ध बेटावर अवतरलाय. विठ्ठलपंत पर्णकुटीच्या बाहेरच उभे होते. त्यांनी भगवंताला साष्टांग नमस्कार घातला. भगवान श्रीकृष्णाने जणू आपल्या पित्यालाच गाढ आलिंगन दिलंय. भगवंत पर्णकुटीत शिरलाय. रुक्मिणी पुढे उभा राहिलाय. भगवंताला पाहून रुक्मिणीला अत्यानंद झालेला आहे. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिने हात जोडलेत. बालरूप धारण करून श्रीकृष्ण रुक्मिणीच्या मिठीत शिरलाय. आनंदाचा चित्कार बाहेर पडलाय. रुक्मिणीला बाळ झालाय. भगवान श्रीकृष्ण मानवी रूपात प्रकट झालाय. पर्णकुटी प्रकाशाने उजळून निघाली. स्वर्गातून देवांनी पुष्पवृष्टी केली. सर्वत्र आनंदाचे नगारे वाजायला लागले. ज्ञानदेवांचा जन्म झाला. त्याच क्षणी छोट्या निवृत्तीने ज्ञानदेवांना आपल्या मांडीवर घेतलंय आणि तो अनिमिष नेत्रांनी ज्ञानदेवांच्याकडे पाहू लागला. निवृत्तीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तो म्हणाला, आई ग, ज्ञानदेवांच्या रूपाने कृष्ण जन्म झालाय बघ.
आजचा भाग आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.